हातभार लाभला मदतीचा, मिटेल अंधकार. करूया सक्षम बहीण लाडकी, हाच खरा संस्कार. दर महिन्याला मिळेल रक्कम, होई तिला आधार. सदैव आपुल्या सोबत आहे महाराष्ट्र सरकार.
आपल्या महाराष्ट्र शासनाने माझ्या माता भगिनींना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत दरमहा सन्मान निधी म्हणून 1500 रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहेत, म्हणजेच वर्षाला 18,000. माझी आपल्याला विनंती आहे की अधिकाधिक या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आपण नोंदणी करावी. धन्यवाद.
लाडक्या बहिणींच्या स्वप्नांना आता मिळेल उभारी, जगणं होईल समृद्ध आणि मिटेल चिंता सारी. महाराष्ट्र शासनाची महिला कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.